सर्व शेतकरी मित्रांचे माझा श्वास माझी शेती या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी जयेश दरेकर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष असे स्वागत करतो. तर आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत झेंडू लागवडीची तयारी व त्यासाठी बेसल डोस आपण काय काय द्यावा. तर मित्रांनो, बेसल डोसमध्ये प्रथमतः आपण घ्यायचा आहे 40 किलो युरिया, जो प्रकाश संश्लेषणासाठी झाडांना मदत करतो. त्याचप्रमाणे आपण त्यामध्ये घेणार आहोत सेंद्रिय खत 40 किलो, ज्यामध्ये NPKचे सर्व घटक असतात, उत्पादन क्षमता वाढीसाठी खूप फायदेशीर ठरतो. त्यानंतर आपण त्यात घेणार आहोत 10 किलो मायक्रोन्यूट्रिएंट्स, सूक्ष्म पोषक जे आहेत ते झाडांच्या वाढीसाठी खूप फायदेशीर ठरतात. त्याचप्रमाणे आपण त्यात घेणार आहोत सल्फर, म्हणजे बेनसल्फ 90% त्यामध्ये सल्फर असतं, हे उत्पादन क्षमतेसाठी फायद्याचे ठरतं. त्यानंतर आपण घेणार आहोत यारामिला, झाडांच्या वाढीसाठी, झाडांच्या ग्रोथसाठी खूप फायद्याचं असं हे मॅनर आपण त्यामध्ये 5 किलो घेणार आहोत. त्यानंतर मित्रांनो, आपण या सर्व ज्या गोष्टी आहेत, सर्व जे खतं आहेत ती आपण एकत्र मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थितरित्या ते एकावर एक ओतून अशी घ्यायची आहेत आणि सर्व जे घटक आहेत ते आपण एकजीव करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते योग्यरित्या मिसळून जातील आणि सर्व झाडांना योग्य प्रमाणात सर्व खते आपण व्यवस्थित टाकू शकतो. त्यासाठी आपण हे असं सर्व खतं एकावर एक ओतून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते सर्व जे ग्रॅन्युअल फॉर्मचे जे खतं आहेत ते सगळं आपण असे टाकून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो, आपण खोऱ्याच्या साहाय्याने किंवा दुसरं कशाच्याही साहाय्याने आपण ते एकजीव करून घ्यायचे. आधी आपण असं एका साईडला वळून घ्यायचे, जेणेकरून जे खालचं खत आहे ते वरती येऊन जाईल, जे वरचं खत आहे ते खाली जाईल. असं आपण 2-3 वेळा मित्रांनो रिपीट करायचे. एकदा आपल्या उजव्या साईडने वडायचं, एकदा आपल्या डाव्या साईडने वळून घ्यायचे, जेणेकरून ते जे सर्व घटक आहेत ते एकजीव होऊन जातील. म्हणजे सर्व झाडांना योग्य प्रमाणात योग्य खते आपण टाकू शकतो. तर मित्रांनो, चला दाखवतो तुम्हाला ते एकजीव झाल्यावर कसं दिसतं. तर मित्रांनो, हे सर्व खते एकजीव झाल्यानंतर असे आपल्याला दिसतील. तर यानंतर आपण ती गमल्यात भरायची आहेत आणि ज्या आपल्या सरी किंवा जे बेड काढलेत त्याच्यामध्ये आपण असे टाकून घेणार आहोत. तर मित्रांनो, हे बेड आपण काल ट्रॅक्टरच्या साहाय्याने काढले होते. त्यामध्ये थोडी मध्ये जी जागा आहे ते आपण ट्रॅक्टरच्या साहाय्यानेच ती ठेवलेली आहे. आणि आज आपलं जे खत टाकून झालं की ट्रॅक्टर येऊन ती जागा आपण परत एकदा भरणार आहोत. म्हणजे ट्रॅक्टर परत येऊन ते बेड नीट करून देणार आहे आपल्याला. म्हणजे जे आपलं खत आहे ते जमिनीच्या आत जाईल आणि झाडांना ते मुबलक प्रमाणात भेटून जाईल. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, मी असं खत टाकतोय. आपल्या या जे बेड काढले त्याच्यामध्ये आपण असं खत टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व झाडांना मुबलक प्रमाणात ते भेटेल आणि टाईमवर भेटेल. तर आपण यावरती आज ड्रीप जोडणार आहोत. त्याचप्रमाणे आपण यावर मल्चिंग करून त्या झाडांची आपण लागवड करणार आहोत. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो टोटल मी सर्व व्हिडिओ मी अपडेट करेलच. तर हा आजचा पहिला व्हिडिओ आहे ज्यामध्ये आपण बेसल डोसच्या बाबतीत सर्व माहिती आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहोत. यानंतरचा व्हिडिओ असेल आपला ड्रीप जोडणी आणि मल्चिंग आणि मल्चिंगवरती आपण होल कसे मारायचे झाडांच्या लागवडीसाठी. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपण योग्य प्रकारे सर्व जागेवरती ते खत पोचल असे आपली हातातून ते व्यवस्थित टाकून घ्यायचे. तर मित्रांनो, खत टाकून झालं, तुम्ही बघू शकता सगळीकडं योग्य प्रमाणात ते खत पडलेलं आहे का जे आपण खात्री करून घ्यायची. कुठं कमी जास्त झालं असेल तर तिथे परत ते खत थोडंफार इकडे तिकडे करून व्यवस्थितरित्या ते टाकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण हे खत टाकून घेतलं आहे.
तर मित्रांनो, माझ्या संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. परत एकदा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण ड्रीप आणि मल्चिंग करणार आहोत.